Welcome to Shridevi Dhamaka channel. इस वीडियो में दिखाई गई जानकारी सिर्फ एजुकेशन पर्पज़ के लिए है. किसी भी रिजल्ट की हम गारंटी नहीं लेते हैं.
12 जानेवारी 2026. मर्द दुष्टांचा सहारा साथी कार्टून पत्ती 1 ते 10 पर्यंत सर्व पत्ते आहेत त्याच्यामध्ये. कल्याण ऑनलाईन अंक कोड सोमवारचे पूर्ण. मेन बाजार ऑनलाईन अंक कोड. अचानक कल्याण अंक कोड अचानक राशी हमला 2552. सोमवार ऑनलाईन 78. राशी ब्लास्ट 30 आणि त्याची पत्ती. हमखास तुमच्या राशी चव्वा आणि नववा आणि त्याची पत्ती. टाइम बाजार सोमवार जुडी 8998. पाठलाग करा ऑनलाईन 44चे 4 घर. अचूक राशी अंक सोमवार 0 चव्वा पंजा आणि नववा. मंगळवार एक्का चव्वा छक्का नववा. बुधवार एक्का तिरी छक्का अठ्ठा. गुरुवार तिरी चव्वा अठ्ठा नववा. शुक्रवार 0 पंजा दुरी सत्ता. शनिवार दुरी तिरी सत्ता अठ्ठा. मित्रांनो, फॉलो करा. 06 08 00 15 17 19 51 53 55 60 62 64. मिलन डे गुरुवारी 43. मिलन नाईट सोमवारी 06 60. श्रीदेवी सोमवार 79. श्रीदेवी मंगळवार 11 66. श्रीदेवी नाईट सोमवार 57 07. श्रीदेवी नाईट गुरुवार 71 76. कल्याण नाईट गुरुवार 27 72. कल्याण राशी धमाका सोमवारी 32. दुरी तिरी अठ्ठा आणि त्याचे ब्रॅकेट आणि पत्ती. दुरीचे तिरीचे पत्ते आणि ब्रॅकेट, आठ्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. मंगळवार 53, त्याचे 3 ओपन दिलेले आहेत. 0 तिरी आणि पंजा. 0चे ब्रॅकेट आणि पत्ते, तिरीचे ब्रॅकेट आणि पत्ते, पंजाचे ब्रॅकेट आणि पत्ती. बुधवार 43, त्याचे 3 ओपन दिले आहेत. 43 तिरी चव्वा आणि अठ्ठा त्याचे ब्रॅकेट दिलेले, पत्ती दिलेली. चव्वा त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट दिले, अठ्ठा त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट दिलेले. गुरुवार 27, दुरी पंजा आणि सत्ता, दुरीचे पत्ते आणि ब्रॅकेट, पंजाचे पत्ते आणि ब्रॅकेट, सत्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. शुक्रवार 91, एक्का चव्वा नववा, एक्क्याचे पत्ते आणि ब्रॅकेट, चव्व्याचे पत्ते आणि ब्रॅकेट, नव्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. शनिवार 63, एक्का तिरी छक्का, एक्क्याचे पत्ते आणि ब्रॅकेट, तिरीचे पत्ते आणि ब्रॅकेट, छक्क्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. ऑनलाईन मार्केट आजमून तरी बघा. एक्का दुरी तिरी चव्वा आणि पंजा, एक्क्याचे पत्ते आणि ब्रॅकेट, दुरीचे पत्ते आणि ब्रॅकेट, तिरीचे पत्ते आणि ब्रॅकेट, चव्याचे पत्ते आणि ब्रॅकेट, पंजाचे पत्ते आणि ब्रॅकेट, छक्का सत्ता अठ्ठा नववा झिरो, त्याची छक्क्याचे पत्ते आणि ब्रॅकेट, सत्याचे पत्ते आणि ब्रॅकेट, अठ्ठ्याचे पत्ते आणि ब्रॅकेट, नव्याचे पत्ते आणि ब्रॅकेट, झिरोचे पत्ते आणि ब्रॅकेट. कर्क ऑनलाईन राशी सोमवार 0 चव्वा पंजा त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. मंगळवार चव्वा छक्का नववा त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट आणि बुधवार एक्का तिरी छक्का पत्ते आणि ब्रॅकेट. गुरुवार तिरी चव्वा आठा त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. शुक्रवार 0 दुरी आणि पंजा त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. शनिवार दुरी तिरी सत्ता त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. मिलन डे भविष्यवाणी सोमवारी 4 ओपन, मंगळवारी 4 ओपन, बुधवारी 4 ओपन, गुरुवारी 4 ओपन, शुक्रवारी 4 ओपन, शनिवारी 4 ओपन आणि त्याचे पूर्ण ब्रॅकेट. मिलन नाईट भविष्यवाणी सोमवारचे 4 ओपन, मंगळवारचे 4 ओपन, बुधवारचे 4 ओपन, गुरुवारचे 4 ओपन, शुक्रवारचे 4 ओपन, शनिवारचे 4 ओपन आणि त्याचे ब्रॅकेट. चॅलेंज ऑनलाईन कल्याण 01060308 त्याची पत्ती 51 56 53 58 त्याची पत्ती. चॅलेंज ऑनलाईन मेन बाजार 30 35 32 37 त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. 80 85 82 87 त्याची पत्ती. ऑल मार्केट राशी कोड 26 त्याचे फुलकट, 65 त्याचे फुलकट, 50 त्याचे फुलकट, 07 त्याचे फुलकट, 18 त्याचे फुलकट, 23 त्याचे फुलकट. मेन बाजार मुंबई अंक कोड अचानक राशी हमला 54 45. सोमवार ऑनलाईन 39 हमखास तुमची राशी 27 आणि त्याची पत्ती, दुरी सत्ता आणि त्याची पत्ती. पाठलाग करा 22चे 4 घर. मित्रांनो, याला फॉलो करा. 29 21 23 47 49 41 74 76 78 92 94 96. राशी ब्लास्ट 65 त्याची पत्ती. मेन बाजार मुंबई ऑनलाईन राशी सोमवारी एक्का आणि त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट, दुरी त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट, सत्ता त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. मंगळवार 0 चव्वा पंजा त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. बुधवार चव्वा छक्का नववा त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. गुरुवार तिर्री चव्वा आठा पत्ते आणि ब्रॅकेट. शनिवारी एक्का पंजा छक्का त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. खत्री बाबांचा चमत्कार 60. मेन बाजार मुंबई राशी धमाका सोमवारी 34 तिर्री चव्वा अट्टा त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट, तिर्री त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट, चव्वा त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट, अट्टा त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. 07 0 पंजा सत्ता त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. बुधवार 78 दुर्री सत्ता अट्टा त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. गुरुवार 67 एका छक्का सत्ता पत्ते आणि ब्रॅकेट. शुक्रवार 54 0 चव्वा आणि पंजा त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. खत्री बाबा का चिराग. मित्रांनो, सूचना दिलेली साप्ताहिक मर्द व साप्ताहिक दुष्टांचा सहारा व साप्ताहिक काही तांत्रिक अडचणीमुळे तात्पुरती स्वरूपाचा बंद करण्यात आलेला आहे, तरी सर्व साथी हा अंक नियमित प्रकाशित होत आहे. तो वाचकांनी दुष्टांचा सहारा आणि साप्ताहिक मर्द समजून सहकार्य करावे ही विनम्र विनंती. चार्ट ऑनलाईन अंक कोड, श्रीदेवी ऑनलाईन अंक chart code, Sridevi night online अंक कोड.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.